Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शांतिकुमार पाटील. आज आपल्यासमोर एक विशेष आवाहन करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ती बाब अशी आहे, आपल्या सर्वांना माहीत असेल की आपल्या भारत देशातील सर्वात मोठं लाईव्ह कृषी प्रदर्शन कुठं भरत असेल तर ते म्हणजे कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे. या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक प्लॉटवरती आपल्याला विविध प्रकारचे लाईव्ह डेमोज पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, माझा पहिल्यापासूनचा निश्चय आहे किंवा मी बऱ्याच वेळेस प्रयत्न करत असतो की आज आपला शेतकरी व्यावसायिक झाला पाहिजे, त्याला विविध पिकांचं नॉलेज आलं पाहिजे आणि ते जर घ्यायचं असेल तर त्याला सर्वात बेस्ट पर्याय काय असेल तर ते म्हणजे आपण के व्ही के बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, त्या ठिकाणी एकाच छताखाली आपल्या देशात पिकणाऱ्या प्रत्येक पिकाचं आपल्याला लाईव्ह प्रात्यक्षिक प्लॉट पाहायला मिळतात. मग ऊसाचा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, भाजीपाला पिकं असतील, त्याच्यामधले वेगवेगळे व्हरायटी असतील, त्याच्यामध्ये आलेल्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा त्या ठिकाणी वापर असेल, हे सर्व आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचे स्टॉल त्या ठिकाणी पाहायला मिळतात. लाईव्ह पद्धतीचं डेमॉन्स्ट्रेशन असल्यामुळं माझा तुम्हाला आग्रह असेल की आयुष्यात शेती करत असताना आपण एकदा तरी के व्ही के बारामतीचं कृषी प्रदर्शन आपण अटेंड केलं पाहिजे. त्याचबरोबर आज आपल्याला माहीत आहे या देशामध्ये एकमेव पीक आहे ऊस, जे की शाश्वत म्हणून आपण त्याच्याकडे बघतो, कारण कुठ कोणत्याही परिस्थितीमध्ये ते शेतकऱ्याला नुकसानीत नेत नाही. आणि या पिकावरती म्हणजे आपल्या देशासोबत जगाचं आकर्षण होऊन होऊन बसलेले या कृषी प्रदर्शनाचं जे प्रमुख आकर्षण या वर्षीचं आहे दोन हजार पंचवीसचं, ते म्हणजे artificial intelligence technology in sugarcane, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर ऊस उत्पादनामध्ये कसा केलेला आहे आणि कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचा ऊस त्या ठिकाणी विकसित केलेला आहे. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला अभिमानानं सांगायची आहे, या ऊसाच्या प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये देखील एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा प्रयोग आपण केलेला आहे, तो देखील आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे. त्यामुळं तेच असेल किंवा A I technology in grapes म्हणजे द्राक्षामध्ये सुद्धा artificial intelligence चा वापर असेल, त्याचबरोबर डाळिंबातले वेगवेगळे प्लॉट आहेत, पेरू आहे, म्हणजे फळपिकातली सगळे आपल्याला त्या ठिकाणी विविध प्रकारची टेक्नॉलॉजी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारचा भाजीपाला, एक्झॉटिक भाजीपाला असेल, कारण त्या ठिकाणी centre of excellence in vegetables हा एक प्रोजेक्ट चालवला जातो. त्याच्यामध्ये विदेशी भाजीपाला असेल, आपल्या इथला भाजीपाला असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नवीन ज्या जाती आल्या असतील त्याच्यावरती नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कशा पद्धतीने पिकवलेलं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी लाईव्ह पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सेंटर ऑफ एक्सलन्स डेअरी हे सुद्धा एक डेअरीतलं ज्या शेतकऱ्यांना पशुधन परवडत नाही असं वाटतं त्यांनी सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी पशुचं कशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक घटकाचा वापर किंवा त्या ठिकाणी आपल्याला प्रात्यक्षिकरित्या पाहायला मिळणार आहे. त्यामुळं माझं तुम्हाला या व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती असेल की आयुष्यामध्ये एकदा आपल्याला के व्ही के बारामतीचं प्रदर्शन पाहणं गरजेचं आहे. कारण आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये शेतीला व्यावसायिक स्वरूप आणायचं असेल, शेती समजून उमजून करायची असेल तर आयुष्यातला एक दिवस पूर्ण वेळ सकाळी नऊ ते सहा वाजेपर्यंत पूर्ण वेळ प्रत्येक प्रात्यक्षिक प्लॉटला आपण स्वतः व्हिजिट करा, तेथील माहिती घ्या आणि व्यवस्थित जाणून घ्या आणि तिथून आल्यानंतर आपल्या शेतामध्ये त्यातल्या कुठल्या तंत्रज्ञानाचा वापर होऊ शकतो, आपल्या भागात आपण कोणती पिकं घेऊ शकतो. कारण जोपर्यंत पिकांमध्ये विविधता येणार नाही तोपर्यंत आपली उत्पादकता वाढणार नाही. एक पिकावरती अवलंबून न राहता आपण वेगवेगळ्या पिकांची लागवड करणं गरजेचं आहे आणि ते माहीत करून घेण्यासाठी प्रत्यक्ष प्लॉटवर असणाऱ्या तंत्रज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी आपण अवश्य के व्ही के बारामतीला व्हिजिट द्या. हे भारतातील सर्वात मोठं कृषी कृषी प्रदर्शन दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे बे उपलब्ध असणार आहे. मी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटण्यासाठी पंधरा तारीख, सोळा तारीख, सतरा तारीख हे तीन दिवस मी के व्ही के बारामतीमध्ये असणार आहे. आपण देखील आवर्जून उपस्थित राहा आणि हे नवनवीन तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी अवश्य त्या ठिकाणी उपस्थित राहा असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.